आणि म्हणून काय काय, मैंने पूछा गिरगिट से, अरे भाई रंग बदलने में तो आप है. थोड़ा तबला बढ़ाओ भाई, बहुत बढ़िया साउंड लगा दादा ने. हेलो, तबला वाला कि मैंने पूछा गिरगिट से, अरे भाई रंग बदलने में तो आप है. मैंने पूछा गिरगिट से, अरे भाई रंग बदलने में तो आप है. गिरगिट मुस्कुरा कर मुझसे कहने लगा, अरे भाई किशोर वाघ ऐसा मत कहो, क्योंकि रंग बदलने में दलित लीडर मेरा भी बाप है. अशी जर सिच्युएशन सगळीकडे असेल, क्षणाक्षणाला मोदी सारखं जर आम्ही बदलत असू डायलॉग, आमचं वर्तन, तर आंबेडकरी चळवळीला कुठेतरी इजा पोहोचणार आहे. आणि म्हणून प्रत्येकानं बाबासाहेबांच्या चळवळीचं निष्ठावंतपणे काम करणं ही काळाची गरज आहे बांधवांनो. आणि म्हणून आपल्या समोर एक नवीन विषय घेऊन येतो की महाराष्ट्रामध्ये आज एक वादळ उठलं. काय तर मराठ्यांनी SC ST ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करायचा आणि SCच्या प्रवर्गानं, आमच्या बौद्ध समाजानं ST आणि ओबीसीचा ठेका घेऊन बहुजन क्रांती मोर्चा काढायचे आणि बहुजन क्रांती मोर्चा काढायचे आणि त्यांनी मराठा मोर्चे काढायचे. दोन्ही समाज समोरासमोर. महाराष्ट्रातले दोन्ही बलाढ्य समाज, कोणत्याही कोणत्याही गावात जा, दोनच झेंडे दिसतात, एक भगवा आणि एक निळा. पण माझी खंत अशी आहे की शिवाजी महाराजांच्या काळात झेंड्याचं कुठलंही प्रतीक नव्हतं. पुस्तकं वाचा, प्रतीक होतं ज्याच्या मनगटात दम तो राजा. पण तो राजा झाल्यावर काय करतो, काय पेरतो, त्याची त्याची दखल इतिहास घेत असतो. आणि म्हणून तो इतिहास बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होता. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या गुरूंनी, महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली हे मावळ्यांना सांगा. म्हणून आमचं दुखणं काय आहे की महात्मा ज्योतिराव फुले असो का शिवाजी महाराज असो, आमचा हा बौद्ध समाज खूप तळमळीनं आमच्या घरात स्वीकारतो. पण हे सगळे महापुरुष जर जातीच्या बाहेरचे असतील तर त्या महापुरुषांना सुद्धा सगळ्या समाजाला स्वीकारणं ही काळाची गरज आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून काय म्हणायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेरलं की एक राजा नाही राजा होऊन गेला, त्याचं नाव आहे शिवाजी. आणि मग त्या शिवाजी राजाच्या नावानं कधी कधी काही काही रेफरन्सेस असे येतात बाबासाहेबांच्या पत्रामध्ये की बाबासाहेब पत्र लिहिताना पत्राची सुरुवात कशाने करायची, तर जय शिवराय या उद्घोषाने करायचे, या वाक्याने करायचे. का करायचे? कारण त्यांना माहीत होता न्यायी राजा. त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्याची क्रांती करायची जेव्हा वेळ आली तर तुमच्या बुलढाण्याचा संगम तलाव बाबासाहेबांना दिसला नाही का? आमच्या जळगावला मेरून तलाव होता, आमच्या औरंगाबादला हर्सुल तलाव आहे.
पण ते बाबासाहेबांना का नाही दिसले? तर बाबासाहेब आंबेडकरांचं क्रांतिकारी मन शिवाजी महाराजांचं क्रांतिकारी वसा घेऊन चालत होतं. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी जिथं प्रस्थापित व्यवस्थेच्या धोरणावर लात मारून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि त्या गागा भट्टाला विकत घेऊन, सोन्याच्या मोहरांनी विकत घेऊन स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. पण आमची खंत राहते, त्याही हरामखोरानं आमच्या राजाचा राज्याभिषेक डाव्या पायाच्या अंगठ्यानं करावा आणि तरी सुद्धा आम्ही मनुवाद्यांची आणि त्याच व्यवस्थेची RSS वाद्यांची गुलामी करतो. त्याच्यातून मराठा समाजानं सुद्धा बाहेर निघण्याची गरज आहे, माझ्या मराठा समाजाच्या सगळ्या मित्रांसाठी. त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं की ज्या रायगडावर बाबासाहेब शिवाजी महाराजांनी आपल्या स्वतःचं स्वराज्य उभं केलं, त्याच ठिकाणाहून 22 किलोमीटरवर महाडचं चवदार तळ आहे आणि त्या चवदार तळ्याला बाबासाहेब आंबेडकरांनी आग लावली. आणि म्हणून काय गायचं, दोन महापुरुषांच्या शाने खिदमत, शिवाजी और बाबासाहेब आंबेडकर यांच्या खिदमतमध्ये या दोन समाजांमध्ये होणारे तंटे दूर करण्यासाठी माझ्या गुरूंनी सुंदर असं गाणं महाराष्ट्राला दिलं आणि ते आपल्या शहरात गातो बांधवांना लक्षात. हॅलो, वा वा. अरे दोनच राजे इथे गाजले, हो हो हो. एकट्या रायगडावर, बघा बघा बघा, रायगड किल्ला बघा. एकट्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
अरे राजाचा एक पुत्र तुझा एक पुत्र सुभेदार. अरे राजाचा, हा राजाचा एक पुत्र तुझा एक पुत्र सुभेदाराचा. दोघांचाही, हा दोघांचाही एकच बाणा होता. होता, होता, होता.
दादा, थोडा शार्प करा आणि थोडा डिले थोडा. आवाज जरा बसलाय. कंटिन्यू 1 तारखेपासून कार्यक्रम करतो बांधवांनो. आणि ॲडव्होकेट कुणाल सरांना माहित आहे की मी आता सध्या कुठल्या प्रसंगामध्ये आहे. तो प्रसंग मला शेअर करायचा नाही, कारण माणसाचं दुःख हे वैयक्तिक असलं पाहिजे, त्याचा भावगावा किंवा भाऊ होता कामा नये. आणि म्हणून काय,
इथे शिंपली तिथे शिंपली, इथे शिंपली तिथे शिंपली अमृताची घागर. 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 एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर.